जिल्हास्तरीय डॉजबॉल स्पर्धेत जागृती हायस्कूलच्या मुलींच्या संघाचा निर्विवाद विजय. मुलींच्या संघाची विभागीय स्पर्धेसाठी निवड. मुलांच्या संघाने पटकावला तृतीय क्रमांक. विभागीय क्रीडा संकुल कोल्हापूर येथे चौदा नोव्हेंबर रोजी पार पडलेल्या जिल्हास्तरीय डॉजबॉल स्पर्धेत जागृती हायस्कूलच्या मुलींच्या संघाने शानदार कामगिरी करत निर्विवाद विजय मिळवला. यामुळे त्यांची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच मुलांच्या संघानेही उत्कृष्ट खेळ करत तृतीय क्रमांक पटकावला. विजयी मुलींचा संघ: समृद्धी मोदर, संचिता गोईलकर, श्रेया मगदुम, रसिका पवार, मधुरा मुसाई, निकिता गवळी, समीक्षा घालवाडकर, तेजस्विनी पोटजाळे, अक्षदा देसाई, सायली रानगे. मुलांचा संघ: मोहिते, सिद्धार्थ माळवी, सक्षम लब्यागोळ, श्रीहरी मिसाळ, योगीराज पाटील, प्रज्वल पन्हाळकर, सुशील कोळवणकर, श्रेयश मरगुद्री, पार्थ मोरे. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाडी, उपाध्यक्ष अरविंद अण्णा कित्तुरकर, सचिव बाबूराव भोसकी, सहसचिव गजेंद्र बंदे आणि सर्व संचालकांनी विजयी खेळाडूंचं अभिनंदन केलं. प्राचार्य व्ही एम चौगुले, उपमुख्याध्यापक उमेश सावंत आणि पर्यवेक्षक एस बी अनावरे यांचं प्रोत्साहन खेळाडूंना लाभलं. क्रीडा शिक्षक सचिन मगदूम, संपत सावंत, पी बी हरकारे, बाळासो खरात आणि दयानंद ग्वाडी यांचं मार्गदर्शन खेळाडूंच्या यशामागील महत्त्वाचं कारण ठरलं.